उपस्थित असलेले विधी सेवा प्राधिकरण, समुपदेशक, संरक्षण अधिकारी, जिल्हा महिला बाल विकास विभागाचे सर्व अधिकारी, खाकी वर्दी, त्याचबरोबर काही आशा वर्कर, अंगणवाडी सेविका या ठिकाणी मला दिसतात आहे. आणि या ठिकाणी उपस्थित असलेले तक्रारदार महिला आणि बांधव, सातारा जिल्हा हा रयत शिक्षण संस्थेची स्थापना करत खऱ्या अर्थानं स्वावलंबी शिक्षण हेच आमचं ब्रीदवाक्य म्हणत वाड्या वस्त्यांवरच्या आणि अतिशय आर्थिक दुर्बल घटकातल्या विद्यार्थ्यांना शिक्षण देत खऱ्या अर्थानं ज्ञानाची गंगा ज्यांनी घराघरात पोहोचवली ती कर्मवीरांना. आणि मला अभिमान आहे, मी एक रयतची विद्यार्थिनी आहे. पुण्यातल्या R R Shinde junior college असेल किंवा साधना मुलींचे विद्यालय असेल, हे रयत शिक्षण संस्थेच्या विद्यालयामध्ये आम्ही शिक्षण घेतलं. त्याचबरोबर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचं जन्मगाव असलेला नायगाव, अज्ञानाने अंधारलेल्या वाटा प्रकाशाच्या ज्ञानाने उजळून टाकण्याचा संकल्प ज्या माऊलीचा होता आणि त्यासाठी समाजाने केलेली अवहेलना तिने आपल्यासाठी सहन केली. तिच्यावर टाकलेले शेणामातीचे गोळे आपल्यासाठी झेलले, कारण या माऊलीला विश्वास होता, मी जर आता हा कणखर रस्त्यावरून चालण्याचा प्रयत्न केला, काटेरी वाटेवरून जरी चालत राहिले तर पुढे जाऊन माझ्या या जिजाऊ सावित्रीच्या लेकी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान वाचतील, स्वतःच्या पायावर उभ्या राहतील, ठामपणे अन्यायाला प्रतिकार करतील, या विश्वासासाठी तिने आपल्यासाठी हा अन्याय सहन केला. खऱ्या अर्थानं जनसुनावणीच्या माध्यमातून एक समाधानाची गोष्ट मला या निमित्तानं आवर्जून सांगायची आहे. एकवीस जून सत्तावीस जून दोन हजार चोवीसला म्हणजे गेल्या वर्षी मी जनसुनावणीसाठी सातारा जिल्ह्यामध्ये आले होते. त्यावेळेस आमच्या जनसुनावणीमध्ये दोनशे सत्तर केसेस होत्या आणि आता त्या केसेस जवळजवळ शंभरनी कमी होऊन आज दीडशे केसेस या ठिकाणी आले. या गोष्टीचं समाधान. त्यासाठी काल देखील आम्ही सांगली जिल्ह्यामध्ये होतो. सांगलीत मी जेव्हा अगोदर गेले होते त्यावेळेस एक शंभर एक केसेस असतील. काल जेव्हा गेलो तेव्हा पंचावन्नच केसेस आमच्या जनता दरबारमध्ये आल्या. खऱ्या अर्थानं सांगायचं तात्पर्य असं की आम्ही दुसऱ्यांदा महाराष्ट्रामध्ये फिरतोय. कोल्हापूर सारख्या जिल्ह्यामध्ये आम्ही तीनदा जनसुनावणी करून आलो. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग सारख्या भागामध्ये दुसऱ्यांदा फिरून आलो. संपूर्ण महाराष्ट्र मी पहिल्या ह्याच्यामध्ये फिरून आले, पाहून आले, त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. आयोगाचे अध्यक्ष झाल्यानंतर माझ्या लक्षात आलं, आयोगाचं मुख्य कार्यालय हे बांद्रा येथे आहे आणि मुंबईच्या या मुख्य कार्यालयामध्ये महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातल्या महिला भगिनी तक्रारदार येऊ शकणार नाही. धुळे, जळगाव, नंदुरबार, पालघरच्या वाड्या वस्त्यां पाड्यांवरची राहणारी महिला भगिनी अनेक वर्ष.
न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये असेल. आयोगात जायचंय पण मी कसे जाणार, कदाचित माहितीचा अभाव असू शकतो, आर्थिक अडचण असू शकते, सोबत कोण येऊ शकेल, असे एक ना अनेक प्रश्न तिच्या मनामध्ये असतील. केवळ मेल केलाय, फोन केला आणि मग आपली तक्रार सुटेल का, हाही प्रश्न तिच्या मनामध्ये. अशा अनेक असंख्य प्रश्नांची उत्तरं देण्यासाठी खऱ्या अर्थानं आम्ही प्रत्यक्ष त्या जिल्ह्यामध्ये जातोय. ही महिला भगिनी आयोगाच्या कार्यालयात मुंबईत येऊ शकणार नाही, पण आयोग मात्र तिच्यापर्यंत जाऊ शकतं. आणि म्हणून आम्ही आयोग आपल्या दारी हा उपक्रम सुरू केला आणि गेल्या चार वर्षामध्ये संपूर्ण महाराष्ट्राचा दौरा करत दुसऱ्यांदा आता आम्ही फिरतोय. जसं साताऱ्यामध्ये गेल्या वर्षी आलो होतो, आताही येतोय आणि या निमित्तानं महिलांशी संवाद साधण्याची संधी मिळते. खऱ्या अर्थाने प्रश्न खूप आहेत, हे प्रश्न सोडवण्यासाठी आपण सगळ्यांनी एकत्रित येऊन काम करणं फार गरजेचं आहे. मी सकाळी देखील सातपडे गावामध्ये असताना आवर्जून मला महिला भगिनींनी काही प्रश्न विचारले, मी त्यावेळेस त्यांना सांगितलं, इथेही आवर्जून सांगेल की आपल्याला आजही समाजाची मानसिकता बदलण्यासाठी लढायला लागेल. कायम आम्ही म्हणतो की कार्यक्रमाच्या निमित्तानं महिला भगिनींना बोलवलं पाहिजे, महिलांचं प्रबोधन केलं पाहिजे, महिलांना सांगितलं पाहिजे, हा एक वेगळा भाग. पण आमच्या मनाची मानसिकता आम्ही पावणे दोनशे वर्षापूर्वी बदललेली आहे आणि म्हणून त्यावेळेस पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीमाईंनी विधवा महिलांना सन्मान देऊन हळदी कुंकवाला बोलवलं होतं. आजही पावणे दोनशे वर्षाचा प्रवास केला तरी आमची ही मानसिकता होत नाही, म्हणजे अजून आम्हाला किती मोठी लढाई लढावं. पावणे दोनशे वर्षापूर्वी सावित्रीमाईंचा विचार आजही आम्ही बदलू शकलो नाही, त्यांच्यासाठी आम्ही कायदा आणला तरी फार ही मानसिकता बदलण्याची आमची तयारी नाही. आणि म्हणून मला आवर्जून सांगायचंय, आता आम्हाला समाजाच्या या मानसिकताच्या बदलाच्या विरोधात लढावं लागेल. ही मानसिकता बदलून खऱ्या अर्थानं समाजामध्ये बदल घडावा लागेल.